टिंग टॉंग. कोणी आहे का घरात?
हो, कोण आपण? कुणाला भेटायचं? काय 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 काम काय?
मला ना मला माझ्या जानूला भेटायचं.
है?
ओ सॉरी, मला ना फुलचंद सेठला भेटायचंय.
कोण कोण फुल्या?
जा लवकर बोलव ना. ए काय नोकर आहेस तू या घरचा? मग आपल्या मालकाला कशा पद्धतीने बोलवायचं हे तुला कळत नाही का? दादा बोला, फुलचंद सेठ म्हण.
काय म्हणू?
फुलचंद सेठ. आणि काय रे, नाव काय तुझं?
आदर्श.
आदर्श. बापरे, नाव तर खूप स्टँडर्ड आहे नोकराचं. काय रे, तुझ्या मालकाला सांगून तुला नोकरीवरून काढायला लावू का? हा? बोल ना.
नाही नाही, तसं करू नका. अहो, पोटावर मारू नका माझ्या. मी तुम्ही म्हणाल तसं करतो ना. बोलू
हो. आणि काय म्हणशील?
काय सांगू? काय म्हणू?
तुम्हाला भेटायला मीच रुपाली मॅडम आल्यात म्हणायचं. काय म्हणायचं?
मिस मॅडम आले, रुपाली मॅडम.
रुपाली मॅडम. हा जा बोला.
फुल्या,
ए, काय आहे? सांगितलं ना की फुलचंद सेठ म्हणायचं म्हणून. चला बोला.
ओ फुलचंद सेठ, ह्या बाई आल्या
राज मालक,
ए, तिकडे तिकडे.
तुम्हाला.
काय रे, बाई कुणाला म्हणालास? कुणाला म्हणालास बाई? ए मॅडम म्हण, मॅडम. चला बोला.
ओ फुलचंद सेठ,
राज मालक,
ह्या मॅडम आल्या तुम्हाला, मॅडम आल्या तुम्हाला भेटायला.
मॅडम इंग्रजीचे का भूगोलाच्या?
हो बहुतेक लवेरियाच्या दिसतात, जरा बाहेर या. अहो या या या, जरा बाहेर या.
मला भेटायला कोण आहे? एवढा फेमस माणूस आहे का मी?
हो, चहा वगैरे घेऊन द्या सोबत. पाणी देतात, द्या द्या द्या, पाणी वगैरे द्या.
या मॅडम, नमस्कार.
हो या या या. हा, अरे इकडे इकडे या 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 या. हे बघा फुलचंद सेठ.
फुल्लू, अरे हा कसला अवतार आहे तुझा, वेळा गबाळ्यासारखा.
मी फुल्लू नाही, मी गुल्लू आहे.
फुल्लू. आणि काय रे, तू इथे उभा उभा काय करताय? चल जा, आम्हा दोघांसाठी हॉट कॉफी घेऊन ये.
ए हॉट
काय?
हॉट कॉफी.
हॉट इकडे हॉट.
अहो फुलचंद सेठ, बसा बसा बसा.
मालक मला माफ करा, मी तुम्हाला सांगणार होतो.
अरे बस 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 बस.
अहो तुमच्यासाठी गरमागरम हॉट कॉफी घेऊन येतो. अरे बढिया.
नाही अरे, पण मला बोलायचं.
मालक मला माफ करा.
अरे बसा बसा, तुमच्यासाठी अहो गरमागरम आणि
अरे ए फुलो, याच्या कशाला पाया पडताय?
तू थांब, तू जाना बे. मालक मला माफ करा.
अहो गरमागरम आणि हॉट कॉफी घेऊन येतो.
ए फुलो, अरे या नोकराला कशाला मालक म्हणताय?
अबे चल ना, अबे चल ना.
मालक मला, हा माझ्यातून चूक झाली, माझ्यातून चूक झाली मालक, मला माफ करा मालक.
अरे अरे या नोकराच्या कशाला पाया पडतेस तू?
अच्छा! चुप! एकही शब्द बोलायचा नाही. आणि काय ग, हं?
काय
कुठल्या अँगलनी मी तुला नोकर दिसतो? हं?
का नोकर का स्टँडर्ड राहत नाही? हा
अरे बोलतात
जा कॉफी आण.
बे फुल्या, अबे तुझं हे लपड पाच मिनिटात आटपायचं. किती मिनिटात? काय झालं बे? ही लाल फुलझडी इथं दिसता का म्हणे? ए मॅडम,
का?
काय नौकर? हं? ओ मॅडम, मी या घरचा नौकर नाही, या घरचा मालक आहे, मालक.
काय
आणि हा या घरचा नौकर फुल्या उर्फ फुलचंद सेठ.
काय
ए खांदा इकडे.
काय तुम्ही या घरचे मालक आहात?
येस येस.
हा बंगला तुमचा आहे? हो का? मग मी काय म्हणते, तुमचं
फुल्या बे फुल्या, मस्त उपाधी लावला बे. फुलचंद सेठ. काय सेठ, किती आहे हो तुमचा वेट? अबे नालायका, तुझा हा देह केवढा आणि देहाला हा मोह केवढा बे. हं? कुठून हा?
मालक उपाशाला मोह
नाही, अबे कुठून आणला बे हा पांढरा शुभ्र मुरमुऱ्याचा पोता? हं? फुल्या, तुझा याला आपला पाच मिनिटात अडपायचा. किती मिनिटात? हा, नॉनसेन्स.
एक विचारू का, तुमचं लग्न झालंय का?
हा. नाही.
नाही?
हा.
मग काय विचार आहे?
जमते. अ, मॅडम, थोडा उशीर झाला, दोन दिवसा अगोदरच लग्न जुळलंय.
काय?
अबे वाचलास नालायका, भजन करत बसलास.
पाऊले चालती बेडरूमची वाट
लागली वाट फुल्या लवकर आणि कॉफी आण. आणू कॉफी करू करा. नॉनसेन्स. फुल्या लवकर.
मुरमुराच्या पोता.
तू एक नौकर नौकर.
अरे नौकर म्हणता म्हणता लवकर मेली हे. अरे मेली का? अरे देवा, आता काय करू? अगं उठ, अगं ये, ए, ए, काचूची काचूची. चक्कर आली, चक्कर आली. हा, अगं, हा, काय झालं होतं का? हा. भरली का हवा? रडू नको, रडू नको. अगं होते, कुणाच्या नशिबात काय लिहिलंय कुणाला माहित असतं का? आपल्या ते देव वरतेवर असतं.
देवा,
हा, देवाला काही दोष देऊ नको, तो आजूबाजूला राहत नाही आजकाल.
अरे देवा, कुठं गेला?
असेल तिकडे तिकडे कुठे पाणी घे, पाणी घे. देवाला दोष देऊ नये, दोष आपल्यामध्ये असतो. पाटांतर नसतं आपलं, तर आपण काय देवाला दोष द्यायचा? घे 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 घे. चांगलं वाटतं का? हा, पी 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 पी, काय हरकत नाही. आमचा पिणे होता. हा, काय केली का? हे कंसातल्या होती, मला माहित नव्हतं. अगं अगं, होते, रडू नको.
धोकेबाज आहेस तू, धोकेबाज. काय रे, कुठे गेले तुझे छत्तीस छत्तीस बगीचे? हा बोल ना.
पाऊस आला, पाऊस आला, वाहून गेले.
काय वाहून गेले? धोकेबाज, नौटंकी बाज, दगाबाज आहेस तू.
जिगरबाज आहे मी.
कसला जिगरबाज आहेस तू? माझ्या सगळ्या कल्पनेचा हेलिकॉप्टर आकाशाच्या गडगड गडगड करीत उडत होता, पडत होता. धडाम धूम खाली येऊन पडून गेला.
आणि त्याचा एक पाता मोडून गेला.
यानंतर तू तू मला तुझं तोंड दाखवायचं नाही, समजलं?
काय दाखवते तरी सांग.
काय सांगू नको, मला पाहण्याची इच्छाच नाही तुझा.
अगं अगं माझ्या काय रुपाली आहे, रुपाली, माझं माझं प्रेम आहे का तुझ्यावर?
हट, चालले मी. ए, आता तुझा माझा काही एक संबंध नाही, समजलं?
असा कसा नाही, असा कसा नाही.
I hate you, I hate you. आता याच्यानंतर तू मला दिसायचं नाही. सोड.
अगं नको नको. ए, रुपाली गेली, गेली, माझ्या मुरमुराचा पोता गेली. लाख बनवीन म्हणालो होतो, गेले. अरे देवा, मला हीच वेळ होती का यायची? आता मुंग्या मारावा लागेल. मोठ्या मुश्किलने एक श्रीमंताची पोरगी पटली होती. आता जन्मभर दरिद्रीच राहावं लागेल मला. या, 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 बस, या, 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 बस बस, रडू नको ग. अगं कुणाच्या नशिबात काय असतं? पैसा पैसा जाऊ दे, प्रेम महत्वाचे आहे. बस. काय होतं? हा, हा, हा.
तुझी हिंमत झाली. काय होणार?
दिसायचं नाही तुझं म्हणलं.
गेली माझी रूप रूप रूप. माझ्या हृदयाचे तुकडे करून करून गेली. किती तुकडे तुकडे झाले रे, काही येती पडले, काही तेती पडले, कुणीच नाही उचलले, कुणीच नाही चिपकवले. मला अरे देवा,
पोस्टमन
पोस्टमॅन आली वाटते, पोस्टमॅन आली. या हो, मी सयाजी शिंदे, त्यांचा एकुलता एक नोकर.
सयाजी शिंदेच्या घरात आपण या सही मारा.
मारायच लागेल का?
हो.
मग घ्या. मारली, सही मारली. अरे देवा, इकडे सही मारली, इकडे मालकाने माझी पुरी वाट लावली. मालक, माझी रूप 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 रूप.